तेरवाडच्या सरपंचपदी पौर्णिमा गोंधळी यांची बिनविरोध निवड. तेरवाड तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पौर्णिमा संतोष गोंधळी यांची बिनविरोध निवड झाली. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी मंडल अधिकारी अमित कुमार पडळकर हे होते. निवडीनंतर गोंधळी समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. या कामी शिवसेना ठाकरे गटाचे शिरोळ तालुका प्रमुख संजय अनुसे व उपसरपंच विजय यशवंत गायकवाड यांचे विशेष सहकार्य लाभले.
येथील ग्रामपंचायतीवर संजय अनुसे, सदाशिव माळी, रामचंद्र चव्हाण यांच्या मंगराया सिद्ध आघाडीची सत्ता आहे. सरपंच पद सर्वसाधारण गटासाठी खुला असल्याने व आघाडीच्या नेत्यांनी आघाडीतील सर्वच महिला सदस्यांना कालावधी ठरवून संधी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सरपंच हर्षवर्धना भुयेकर यांचा कार्यक्रम संपल्याने रिक्त पदासाठी निवडणूक लागली होती. सरपंच पदासाठी पौर्णिमा गोंधळी यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी अमित कुमार पडळकर यांनी केली आहे. यावेळी उपसरपंच विजय गायकवाड, सदस्य संजय अनुसे, जालिंदर सांडगे, हर्षवर्धन भुयेकर, शशिकला वाडीकर, सुगंधा वडर, लक्ष्मीबाई तराळ, ग्रामसेवक महालिंग आकिवाटे, तलाठी SS Karande यांच्यासह मंगराया सिद्ध आघाडीचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान नूतन सरपंच पौर्णिमा गोंधळी यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आघाडीचे सूर्यकांत पाटील, अरुण नल्ला, संतोष भुयेकर, बाबुराव वडर, उदित कांबळे, पापा पांडव, सुगंध डोंगरे, शशिकांत माने, संग्राम अनुसे, राघू नाईक, परशुराम तराळ आदी मंगराया सिद्ध आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.